Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मुलांनी मारल्या इथं उड्या, विट्याचे तहसीलदार काय म्हणाले? श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या कार्यक्रमात काय काय घडलं? विटा येथील श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या वतीनं इयत्ता 11वीच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विट्याचे तहसीलदार योगेश टोंपे होते. दरवर्षी अकॅडमीच्या माध्यमातून मोफत फाउंडेशन कोर्स सोबत स्कॉलरशिप परीक्षा घेतली जाते आणि या परीक्षेमध्ये पहिल्या येणाऱ्या 5 विद्यार्थ्यांना अकॅडमीकडून एकूण 65,000 रुपयांची स्कॉलरशिप दिली जाते. या स्कॉलरशिपच्या बक्षिसांचे वितरण आज प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झालंय. यामध्ये प्रथम क्रमांक साक्षी दिवटे 15,000, द्वितीय क्रमांक प्रियांका शिंदे 14,000, तृतीय क्रमांक सृष्टी पोद्दार 13,000, चौथा क्रमांक श्रेया पवार व विराज शितोळे 11,500 रुपये प्रत्येकी. अशा प्रकारे ही स्कॉलरशिप देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी योगेश्वर टोंपे यांनी स्वतःचं उदाहरण देऊन सर्वसाधारण विद्यार्थी ते तहसीलदार होण्यापर्यंतचा आपल्या यशस्वी जीवनाचा संघर्ष विद्यार्थ्यांसमोर मांडून विद्यार्थ्यांना इंजिनियर व डॉक्टर बनण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी संघर्ष करण्याची तयारी ठेवा असं आवाहन यावेळी केलं. यावेळी ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी, प्राध्यापक महेंद्र दाभुगडे यांनी मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांना अभ्यासासोबत शारीरिक हालचाल आणि दैनंदिन जीवनात बदल राहण्यासाठी अकॅडमीच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या क्रिकेट व खो खोच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या मुलांच्या व मुलींच्या टीमला चषक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक रोहित पवार यांनी केलं. यावेळी मानसी देवकाते व आदिती जगदाळ यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक केदार पवार, प्राध्यापक राहुल चव्हाण, प्राध्यापक ओंकार कुंभार, प्राध्यापक रियाज मुल्ला, सौ महादेव काटाळे यांच्यासह सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. मी काय बुधवारी सरांसारखं काही तुम्हाला रिपीट म्हणायला लावणार नाही तसं, कारण तुम्ही भरपूर वेळ झाला ऐकताय सगळ्यांना. तर आज तुम्ही सर्वांनी या राजलक्ष्मी अकॅडमीमध्ये जो प्रवेश घेतलेला आहे तर त्याचा एक डबल फायदा आहे. एक तर आहे की तुम्हाला उत्तम दर्जेदार शिक्षण तर मिळणारच आहे. अतिशय मी बघितलं तर आपले त्यामध्ये काही लाईव्ह डेमो असतील, डिजिटल लेक्चर्स असतील, ज्या फॅसिलिटीज असतील त्या अतिशय चांगल्या दर्जाच्या आहेत. म्हणजे एखाद्या चांगल्या अकॅडमीमध्ये आणि चांगल्या वातावरणामध्ये आपल्याला, आपण नेहमी म्हणत असतो की चांगलं वातावरण भेटलं असतं, मी पण अभ्यास केला असतं, तर त्या सगळं वातावरण तुम्हाला प्रोव्हाइड करण्यासाठी अकॅडमीकडून प्रयत्न केले जातात. तर हा पहिला फायदा आहे. आणि दुसरा फायदा म्हणजे की तुम्हाला शंकर बुधवानी सारख्या एका व्यक्तिमत्वासोबत तुम्हाला नेहमी संवाद करायला भेटत असणार. नक्कीच एक सकारात्मक ऊर्जेचं जे काही एक ऑरा असतो, म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा त्यांना भेटलो होतो तर एक प्रतिभाशाली व्यक्तिमत्व जे असतात ना, त्यांचा एक अवतीभोवती एक ऑरा त्यांचा क्रिएट झालेला असतो. तुम्ही त्यांना सहज भेटून बोललात तरी तुम्हाला कुठेतरी फील होते की आपण काहीतरी चांगलं करावं. तर तसे व्यक्तिमत्व तुम्हाला नक्कीच वेळोवेळी संवाद करतच असणार आणि त्यांच्याशी तुम्हाला पण संवाद करायला भेटत असतात आणि मला खात्री आहे की तुम्हाला शिक्षण किंवा फॅसिलिटी ज्या काही असतील त्याचे काही चार्जेस आकारले जात असतील, पण दुसरा जो बेनिफिट आहे तुम्हाला बुधवारी सरांना भेटण्यासाठी किंवा संवाद साधण्यासाठी, त्यासाठी नक्कीच तुम्हाला कुठले काही चार्जेस वगैरे नसतील याची मला खात्री आहे. तर त्यामुळे हा एक डबल फायदा तुम्हाला अकॅडमीमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट मला आवर्जून सांगावं लागेल की आज शंकर बुधवानी सरांनी माझ्याविषयी जे काही बोललं, म्हणजे मी मागचे एक 6 महिने वर्षभर झालं मी साखर कमी करण्याचा प्रयत्न करत होतो, पण सरांनी माझ्याविषयी एवढं गोड आणि एवढं चांगलं बोललं तर आता ती माझी शुगर लेवल ऑटोमॅटिक एक दोन वाढलीच असणार 100% असं वाटतंय मला. तर ह्या दोन गोष्टी आज या ठिकाणी घडल्या. आणि शंकर बुधवानी सरांसारखं जे काही व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला खरंच एक इन्स्पिरेशन म्हणायला तुम्हाला बाहेरून कोणी इन्स्पिरेशन खरंच आणण्याची गरज नाही. तुम्ही त्यांच्याकडे बघितलात किंवा त्यांचं एक वर्क प्रोफाईल म्हणा, त्यांचं एक जीवन म्हणा, ते जरी एक थोडंफार माहिती करून घेतला तरी तुम्हाला वाटेल की आपण चांगला अभ्यास करावा आणि असं काहीतरी करावं. तर ते स्वतः एक हायली क्वालिफाईड व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्या नावासमोर ऍडव्होकेट आणि डॉक्टर अशा दोन्ही पदव्या लागलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा की मी फक्त योगेश्वर भोपे, माझ्या नावासमोर कुठली पदवी नाही, पण शंकरजींच्या नावासमोर ऍडव्होकेट पण आहे आणि डॉक्टर पण आहे. म्हणजे त्यांनी स्वतः सगळ्या विषयाचा अतिशय चांगला अभ्यास करून स्वतः एक उत्तम यश मिळवलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये आणि त्यानंतर ते स्वतः नंतर दुसरी पिढी घडवण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. तर असे हे व्यक्तिमत्व आहे आणि आज त्यांच्यासोबत मला खरंच व्यासपीठावर स्टेज शेअर करायला भेटलं, मी खरंच भाग्यवान समजतो. आणि आज जो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे की सर्व विद्यार्थ्यांना एका प्रकारे एक 10वीचं वर्ष जे असते तर त्यानंतर त्यांना 11वीमध्ये प्रवेश घेतात, कोणी 12वीमध्ये जातात, तर तो एक टर्निंग पॉईंट असतो. त्यावेळेस जर त्यांना चांगलं
तर नांदेड तालुक्यातील देगलूर ह्या छोट्या गावातून सरांनी त्यांचं 10वी केलं, साधना हायस्कूलच्या शाळेतून. त्याच्यानंतर त्यांची 12वी देगलूर कॉलेज देगलूर नांदेडमध्ये झाली. सरांना 10वीमध्ये फक्त 72% मार्क्स होते. मी तुम्हाला मुद्दामून फक्त म्हणतोय, मार्क्स खूप आहे. आज तुम्हाला 90-95 मिळाले तरी समाधान होत नाही, किंवा मिळालं तरी काही जण हवेत जाऊन पुन्हा खाली येतात. 72% त्यांना मार्क्स होते. 12वीमध्ये तोच ग्राफ त्यांचा 81% वर गेला. त्यावेळेचे 81% म्हणजे खूप जबरदस्त मार्क्स होते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना कौतुक वाटेल, सरांनी बीटेक केलेलं आहे, बीटेक इन केमिकल इंजिनिअरिंग बाटू युनिव्हर्सिटीमध्ये रायगडमध्ये. बीटेक केमिकल इंजिनिअरिंग हा खूप महत्वाचा असा कोर्स लोणेरी रायगडमध्ये सरांनी केला. So that's why I said a multi talented personality. Is a graduate in chemical engineering. After that campus interview मध्ये सरांना कोग्निजंट टेक्नॉलॉजीज खूप मोठी IT company आहे. कोग्निजंट नाव जरी ऐकलं तरी कोण जॉब सोडत नाही किंवा मिळालं तर कधीच सोडत नाही. अशा मोठ्या कंपनीमध्ये सरांना कॅम्पसमध्ये सिलेक्शन झालं. सरांनी 3 वर्ष तिथे जॉब केले मोठ्या IT कंपनीमध्ये, आफ्टर his chemical engineering. 3 वर्ष जॉब करत असताना सरांच्या लक्षात आलं की हे सगळं करिअर करत असताना आपण स्वतःसाठी करतोय, पण आपल्याला लोकांसाठी काहीतरी करायचं. He wanted to do something for the common man. He wanted to serve the public. आणि आम्हाला अभिमान आहे, त्यांच्या तिसऱ्या अटेम्प्टमध्ये, पुन्हा एकदा सांगतो, थर्ड अटेम्प्ट, मुद्दामून सांगतोय, त्याचं काही कारण नाही. म्हणजे सरांनी माझ्या दोन अटेम्प्टमध्ये फेल झाले म्हणून नाराज झाले नाही, गिव्हअप केलं नाही. तिसऱ्या अटेम्प्टमध्ये सर एमपीएससी क्रॅक करून आज तालुक्याची सगळ्यात मोठी पोस्ट सरांच्याकडे आहे, विशेष तहसीलदार. म्हणून सरांसाठी पुन्हा एकदा सगळ्यांनी जोरदार करा. सर, तुम्हाला या पोस्ट कदाचित तेवढं महत्व नसेल, पण as a common man we understand how sensitive issues you deal, how much sensitive technical issues you handle every day. अगदी लहानांपासून लहान व्यक्तिमत्वापर्यंत, समाजापर्यंत, अगदी व्हीआयपी क्लासपर्यंत, मोठे मोठे इश्यूज पर्यंत सगळे इश्यूज स्मूथली हँडल करत असताना सरांच्या बद्दल स्पेसिफिक जर तुम्हाला सांगायचं तर इतके हंबल आणि पोलाईट आहेत की खऱ्या
वर्षभर आपण बरेच कार्यक्रम करत असतो. त्याचा सगळ्यात महत्वाचा आणि पहिला कार्यक्रम असतो तो स्वागत समारंभ. आणि या स्वागत समारंभाच्या दिवशी मी तुम्हाला प्रास्ताविकात काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही गोष्टी सांगितल्या, लक्षात ठेवा. का तर आपण सुरुवात कोणासोबत करत आहोत, आपण सुरुवात कशासाठी करत आहोत आणि आपल्याला कुठं जायचं हे माहित पाहिजे. जसं की आपल्या स्वराज्यावर आक्रमण करणारा अफजल खान ज्यावेळेला स्वराज्यात आला, त्या अफजल खानाला मारण्यासाठी शिवाजी महाराजांना 2 ते 3 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागला नाही. पण त्या 2 ते 3 मिनिटाच्या लढाईसाठी तब्बल 3 वर्ष प्लॅनिंग चालू होतं. म्हणजे तुमची जशी नीट, जेई, सीईटीची परीक्षा 3 तासाची परीक्षा असेल, त्या 3 तासाची परीक्षा म्हणजे त्या दिवशी तुमची परीक्षा नसणार, तर तुमची जवळपास ही 2 वर्ष ती परीक्षा असणार. त्या परीक्षेचं प्लॅनिंग आणि त्याचे एक्झिक्युशन आपल्याला करायचं आहे. ते कसं करायचं, त्याच्यासाठी काय लागणार आहे हे पहिल्याच दिवशी समजून घ्या. 11वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांना हे कळलं पाहिजे की विद्यार्थी कसा पाहिजे, विद्यार्थ्याची म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने स्वतःला मोल्ड करायला पाहिजे. मी थोडक्यात तुम्हाला सांगेन की एखादा चांगला विद्यार्थी कसा पाहिजे आणि मग तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही ते कसं व्हाल. काही लक्षण असतात जे विद्यार्थ्यांमध्ये दिसली पाहिजे. त्याचं पहिलं लक्षण आहे काकचेष्टा. आता काकचेष्टा म्हणजे काय असतं? तर कावळ्याचे प्रयत्न असतात. हल्ली तुम्हाला नाही, पण आम्ही जेव्हा पहिली दुसरी होतो त्यावेळेला आम्हाला पुस्तकात एक कावळ्याची गोष्ट होती आणि ती कावळ्याची गोष्ट अशी होती की एका कावळ्याला खूप तहान लागलेली असते आणि तो कावळा पाण्याचा शोध घेत असताना त्याला एका मडक्यामध्ये पाणी दिसतं म्हणजे मडक्याचं पाणी खूप खाली असतं, त्याची चोच तिथपर्यंत पोहोचत नसते. मग तो कावळा काय करत असतो, एक खडा आणायचा त्या मडक्यात टाकायचा, दुसरा खडा आणायचा मडक्यात टाकायचा, हळू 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 तो प्रत्येक वेळेला एक एक खडा आणून ते जवळपास मडके भरतो. जसे जसे खडे टाकले जातील तसं तसं पाणी वर येतं आणि मग तो पाणी.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.